आपल्या दिवसाची सुरुवात सोशल मीडियावरचा गुड मॉर्निंगच्या मेसेजने होते आणि रात्र देखील गुड नाईटच्या मेसेजने होते. म्हणजे इंटरनेट आणि मोबाईल आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग बनलाय. गेल्या काही दिवसांपासून फाईव्ह जी नेटवर्कच्या आगमनामुळे इंटरनेटचा वेग वाढलाय. त्यामुळे साहजिकच इंटरनेट डेटाची मागणी देखील वाढली. आपल्या इंटरनेट वापरावर नोकियाने एक रिपोर्ट तयार केलाय. या रिपोर्टमध्ये नक्की काय म्हटलंय, दर महिन्याला आपण किती इंटरनेट वापरतो, हेच आजच्या विशेष सोपामधून जाणून घेऊया. नोकियाचा रिपोर्ट काय आहे? जगात सर्वत्र इंटरनेटचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलाय. वेगाने विकसित होणाऱ्या देशात आजच्या घडीला इंटरनेट शिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती आहे. नोकिया या जगप्रसिद्ध कंपनीने याबाबतचा एक रिपोर्ट पब्लिश केलाय. याला mobile broadband India traffic index दोन हजार बावीस असं नाव देण्यात आलंय. या रिपोर्टनुसार गेल्या पाच वर्षात भारतात मोबाईल डेटा वापरात तीन पटीने वाढ झाल्याचं म्हटलंय, तर मोबाईल डेटा ट्रॅफिकमध्ये तीन पॉईंट दोन पटीने वाढ झाली आहे. या रिपोर्टमध्ये नोकियाने भारतातील सरासरी इंटरनेटचा वापर, एका व्यक्तीचा दरमहा इंटरनेट डेटा वापर आणि आणि भारतीय मोबाईल बाजाराच्या विकासाबाबत अनेक महत्त्वाच्या गोष्टींची माहिती दिली. फोर जी आणि फाईव्ह जी ग्राहकांचा शंभर टक्के वाटा. या रिपोर्टनुसार ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये भारतात फाईव्ह जी सेवा सुरू झाल्यामुळे मोबाईल डेटा वापरात वाढ झाली आहे. देशातील अनेक मोबाईल डेटा ट्रॅफिकमध्ये फोर जी आणि फाईव्ह जी ग्राहकांचा जवळपास शंभर टक्के वाटा आहे. या व्यतिरिक्त दोन हजार अठरा पासून प्रति वापरकर्ता सरासरी डेटा वापर वेगाने वाढलाय. दोन हजार बावीस मध्ये प्रति व्यक्ती डेटा वापर एकोणीस पॉईंट पाच जीबी पर्यंत पोहोचलाय. दोन हजार बावीस मध्ये भारतात सात कोटीपेक्षा जास्त फाईव्ह जी डिव्हाइस भारतीय बाजारपेठेत असल्याचा कंपनीचा अंदाज आहे. दोन हजार सत्तावीस पर्यंत खाजगी वायरलेस नेटवर्कमधील भारताची गुंतवणूक पंचवीस कोटी अमेरिकन डॉलर्स वाढण्याची शक्यता आहे. इंटरनेट वापरात भारत दुसरा. दोन हजार बावीस मध्ये जगातील त्रेसष्ट टक्के लोक इंटरनेटचा वापर करत होते. जगात एकूण पाचशे तीन कोटी इंटरनेट युजर्स आहेत. त्यापैकी चारशे सत्तर कोटी युजर्स सोशल मीडियावर आहेत. यामध्ये सर्वात जास्त इंटरनेट युजर अमेरिका, भारत आणि चीन या तीन देशामध्ये आहेत. चीनमध्ये सर्वात जास्त एकशे दोन कोटी लोक इंटरनेटचा वापर करतात. त्याचवेळी भारतात पासष्ट पॉईंट दोन कोटी युजर्ससह भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. तीस पॉईंट सात कोटी युजर्ससह अमेरिका तिसऱ्या, तर वीस पॉईंट चार कोटी युजर्ससह इंडोनेशिया चौथ्या क्रमांकावर आहे. या यादीत ब्राझील, रशिया आणि जपान अनुक्रमे पाचव्या, सहाव्या आणि सातव्या क्रमांकावर आहेत.
भारतात एका जी बी साठी सरासरी तेरा रुपये ब्याण्णव पैसे मोजावे लागतात. स्मार्टफोनच्या युगात भारताने बरीच मजल मारली आहे. आता फाईव्ह जी नेटवर्कच्या युगामुळे अनेक सुविधा वाढल्यात. त्यामुळे येत्या काही महिन्यात फाईव्ह जी सपोर्ट करणारे ऍप्लिकेशन आणि सर्व्हिस आणखीन सुरू होतील. त्यामुळे डेटा वापराची संख्याही झपाट्याने वाढणार आहे. कशी वाटली आजच्या विषय सोपामधील माहिती हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Instagram आणि Facebook फॉलो करा.